C MARATHI, चर्चाही होणारच.
इचलकरंजी लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार व जवाहर सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक चेअरमन माननीय कल्लाप्पाण्णा आवाडे दादा यांच्या वाढदिवसानिमित्त आज इचलकरंजीसह परिसरात अनेक ठिकाणी वेगवेगळ्या सामाजिक, राजकीय, शैक्षणिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमाचं आयोजन इचलकरंजी विधानसभेचे आमदार राहुल आवाडे, माजी आमदार प्रकाश आवाडे, जनता सहकारी बँकेचे चेअरमन स्वप्नील आवाडे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं होतं. सकाळी आज संपूर्ण आवाडे परिवाराच्या वतीनं माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे दादा यांचा वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना ओवाळून पुष्पहार घालून त्यांचा सत्कार करण्यात आला. आज सकाळपासूनच आवाडे यांच्या इचलकरंजी येथील बंगल्यात समर्थकांनी मोठ्या प्रमाणात माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे दादा यांना शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती. परिणामी आवाडे दादा यांनी हातकणंगले तालुक्यात उभा केलेल्या सहकार्याच्या जाळ्यामुळे आज हजारो हातांना काम मिळालं असून त्यांच्या आचार विचारांप्रमाणेच आज आवाडे घराण्याची वाटचाल सुरू असून ती समाजाला तारणारी आहे, असं गौरवोद्गार उपस्थित अनेक मान्यवरांनी काढले. यावेळी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून व फोनवरून माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे दादा यांना शुभेच्छा दिल्या. विनोद शिंगे, कुंभोज.